नमस्कार मित्रांनो, हिंदी आणि मराठी चित्रपटातून साकारलेल्या चरित्र भूमिकांमधून लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचलेल्या ज्येष्ठ अभिनेत्याची नुकतीच प्राणज्योत मालवलेली आहे. पाहुयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. लोकप्रिय ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांचं सोमवारी रात्री 10:10 वृद्धापकाळाने निधन झालेलं आहे. येत्या 22 ऑगस्टला त्यांचा 91वा वाढदिवस साजरा होणार होता, मात्र त्याआधीच त्यांची प्राणज्योत मालवली अशी माहिती त्यांची कन्या अनुराधा पारसकर यांनी दिलेली आहे. सोमवारी रात्री अचानक बेशुद्ध पडल्याने त्यांना तातडीने ठाणे येथील ज्युपिटर रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. उपचार सुरू असतानाच त्यांची प्रकृती ढासळली आणि त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अभिनेते अच्युत पोतदार यांनी शास्त्राचे प्राध्यापक, सैन्यदलातील चमकदार कामगिरी, तेथून निवृत्त झाल्यानंतर 25 वर्षे इंडियन ऑइल कंपनीतील काम सांभाळून अभिनयाचे वेड जपले. त्यांची अभिनय क्षेत्रातील वाटचाल उशिरा सुरू झाली असली तरी त्यांनी पंडित सत्यदेव दुबे, विजया मेहता, सुलभा देशपांडे यांच्यासारख्या नाट्यक्षेत्रातील दिग्गज काम केले. रंगभूमी ते पुढे हिंदी, मराठी चित्रपट अशी मजल दरमजल करत छोटा पडदाही त्यांनी आपल्या अभिनयाने गाजवला. मराठी आणि हिंदी मिळून तब्बल 125 चित्रपटातून त्यांनी भूमिका केल्या. जाहिरात विश्वातही ते तितकेच लोकप्रिय होते. तेजाब, परिंदा, अंगार, रंगीला, राजू बन गया जेंटलमॅन अशा कित्येक हिंदी चित्रपटातून त्यांनी केलेल्या चरित्र भूमिकांनी प्रेक्षकांचे लक्ष वेधले. अगदी राजकुमार हिरानी दिग्दर्शित 3 इडियट्स चित्रपटातील त्यांचा कहना क्या चाहते हो हा संवाद प्रचंड गाजला होता. मालिका विश्वातही त्यांनी भारत एक खोज, वागळे की दुनिया अशा लोकप्रिय मालिकाचे ते भाग होते. 2022मध्ये झी मराठी वाहिनीवरील त्यांनी माझा होशील ना या मालिकेत साकारलेली आप्पाची भूमिकाही प्रचंड गाजली होती. दिग्गज अभिनेते अच्युत पोतदार यांच्या अशा अचानक जाण्याने मनोरंजन विश्वात शोककळा पसरलेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेते अच्युत पोतदार यांना भावपूर्ण श्रद्धांजली.